सावधान हिंदूनो, सावधान. तुम्हाला बहकवलं जात आहे, तुम्हाला बळी पाडलं जात आहे, तुम्हाला अन्य विषयाकडं खेचलं जात आहे, नेलं जात आहे, हे लक्षात घ्या. हा एका सूत्रबद्ध नरेटिव्हचा भाग आहे हे लक्षात घ्या आणि या नरेटिव्हला तोडण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केले पाहिजेत हेच लक्षात ठेवा. वो इधर उधर की बात करेंगे, आपको इससे हटना नहीं है, एवढंच लक्षात ठेवा. कारण ज्या स्वरूपाचे नरेटिव्ह आत्ता पसरवणं चाललं आहे ते लक्षात घ्या. परवा नगरला एक कार्यक्रम झाला, शरद पवारांच्या गटाचा, त्यांच्या पक्षाच्या, तुटलेल्या पक्षाच्या रौप्य महोत्सवाचा समारोह तो होता आणि त्यात खासदार निलेश लंके यांनी जे भाषण केलं त्यातला एक अंश तुम्हाला दाखवतो, बघा.
बघा, आम्ही पण कसं काम करून दाखवतो. संसदेत नाही शेतकऱ्यांना न्याय दिला ना तर बंदच पाडितो संसद आम्ही. हे तर आमचं कसं आहे, आमचं काम हटके आहे. काय फरक पडतोय शेतकऱ्यांसाठी? आमच्या एका कार्यकर्त्याने कांदा दाखवला, म्हणलं मला आंदोलन करायचं आमच्या दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी.
ऐकलात? यात निलेश लंके संसद बंद पाडू असं तर म्हणताच आहेत, पण पुढचा नरेटिव्ह काय असेल याची सूचना देत आहेत. कांदा झाला, आता दूध हा नरेटिव्ह काढला जाईल आणि दुधावर तुम्हाला भडकावलं जाईल. दुधाची अडचण आहे, दुधाला रेट कमी आहे, यावर शेतकऱ्यांची कशी अडचण चालली आहे यावर काहीतरी नवीन मुद्दे काढले जातील. सोयाबीनचा मुद्दा आहे, कापसाचा मुद्दा आहे, असे एक एक मुद्दे काढून या एकेका वर्गाला दूर करण्याचं काम चाललंय सत्ताधारी पक्षाच्याकडून आणि याला आपसूक बळी पडण्याचं काम चालू आहे. अडचणी कमी आहेत पण ज्या छोट्याशा आहेत त्याला जास्त करून दाखवलं जातं. हा असाच एक दोन मुद्दे समोर आले तुमच्या. एक तो वक्फ बोर्डाचा मुद्दा आला, दुसरा निधी वाटपाचा मुद्दा आला. वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावर मला वाटतं मी सविस्तरपणे सगळी माहिती दिलेली आहे. निधी वाटपाच्या मुद्द्यावर सुद्धा सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. वक्फ बोर्ड काय, केंद्राने दिलेल्या निधीचं वाटप काय, याबाबतचे सगळे मुद्दे आपले बोलून झालेले आहेत. तुम्हाला बहकविण्याचा प्रयत्न होईल. हे सरकार किंवा भारतीय जनता पक्ष किंवा एकनाथ शिंदे किंवा अजून कोणी, हे सगळे हिंदू विरोधात आहेत हे भासविण्याचा प्रयत्न होईल. त्यांनी घालून दिलेल्या पायवाटेवर, कायद्यावर काम करणाऱ्या सरकारने हिंदूंच्या विरोधात काम केलं आहे हे दाखविण्याचा प्रयत्न होईल आणि त्याला तुम्ही भावनेच्या भरात जाऊन फसू शकता हे लक्षात ठेवा. आणि ज्या दिवशी भावनेच्या भरात फसाल त्या दिवशी तुमची अडचण होईल. हे का होत आहे?
कारण अनेकांनी एक नरेटिव्ह चालवायला सुरुवात केली होती. म्हणजे आम्ही जो मुद्दा मांडत आलो तो महाराष्ट्रात वोट जिहाद झाला, मुस्लिमांनी एकत्रितपणे मतदान करून सिद्ध केलं की आम्ही गडबड करू शकतो. धुळे, बीड, अमरावती, परभणी, जालना, दक्षिण Mumbai किंवा उज्ज्वल निकमांचा मतदारसंघ या 7-8 मतदारसंघामध्ये झालेला घोळ, झालेली गडबड जाहीरपणे आम्ही सांगितली आणि तिथे हिंदू एकत्रीकरणाची सुरुवात झाली. हिंदू एकत्रित येण्याचा विचार करू लागला की त्याला महाराष्ट्रावर अन्याय झालाय म्हणून निधीचा मुद्दा काढला गेला आणि मग 2 करोड रुपये, 10 करोड हा आकडा नुसत्या तरतुदीचा आहे, तरतुदीचा आकडा मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि यानंतर बोंब सुरू झाली ती 2 कोटी रुपये दिल्याची आणि सांगितलं गेलं की 10 कोटी दिले गेले. हिंदू एकत्रित येतो आहे आणि तो हिंदू म्हणून विचार करतो आहे अशी चर्चा सुरू झाल्याबरोबर या नरेटिव्हनी तुम्हाला बहकविण्याचा प्रयत्न होतो आहे. हे जोपर्यंत तुम्ही लक्षात घेणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला तरी निदान या सगळ्यातून सुटका मिळणार नाही. मी तर एक व्हिडिओ मुद्दाम केला आहे ज्यामध्ये मौलाना आझाद महामंडळाकडून अल्पसंख्याकांच्या नावाखाली कोणाला जास्त लाभ मिळाले आहेत, कोण घेतला आहे, ही सगळी आकडेवारी एका वेगळ्या व्हिडिओत तुमच्या समोर मांडली आहे किंवा हा आधी पडला तर मांडणार आहे. हा नरेटिव्ह इतक्या सूत्रबद्ध पद्धतीनं पसरवणं सुरू आहे की एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस सुद्धा मुस्लिमांचं तुष्टीकरण करणारे आहेत हे तुमच्या मनात रुजविण्याचा प्रयत्न आहे, कारण तुम्ही आता हिंदू म्हणून एकत्र येऊ लागला. हिंदूंना विभक्त करण्याचे इतके मार्ग आतापर्यंत अवलंबलेले आहेत. म्हणजे आम्ही बघितलंय की या देशावर ब्रिटिशांना राज्य करायचं होतं म्हणून हिंदूंना चातुर्वर्ण्याला अधिक गडद करत चातुर्वर्ण्यात हिंदूंनी कसा एका वर्णाने दुसऱ्या वर्णावर अन्याय केला आहे याच्या सुरस कथा पसरवल्या गेल्या. हिंदू विभक्त झाला, तो जातीत विभागल्या गेला की त्याला कंट्रोल करणं सोपं होतं आणि ज्याची हवी आहे त्याची सत्ता आणणं सोपं होतं. हे साधं सरळ गणित आहे. हिंदू बांधवांनो लक्षात घ्या, तुम्हाला जाती जातीच्या मध्ये विभक्त व्हायचं नाही आहे, एवढंच लक्षात ठेवा.
जातीमध्ये विभक्त झालात की अन्य धर्मीयांचं फावणार आहे. त्यामुळे जो काही विचार करायचा आहे तो हिंदू म्हणून करा आणि खोट्या अफवांना बळी पडू नका. मी तुम्हाला ज्ञानेश्वरीतल्या पसायदानातलं एक उदाहरण सांगतो. हिंदू धर्म कधीच कुणाला तोडणारा नाही आहे, कधीच तोडणारा नाही आहे. तुम्हाला ते ज्ञानेश्वरीपेक्षाही आधी एक सुभाषित सांगतो. अधिक एक वाक्य, खूप छान संस्कृत श्लोक आहे तो. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. आकाशातून पडलेलं पाणी जसं वेगवेगळ्या नद्या नाल्या ओढ्यांच्या मधून समुद्राला जाऊन मिळतं, तसं कोणत्याही देवाला केलेला नमस्कार हा केशवाच्या जवळ जाऊन पोहोचतो. असं व्यापक दृष्टिकोन ठेवणारा आमचा हिंदू धर्म. त्यानं कधी सरतन से जुदा अशी आज्ञा दिली नाही की एकेश्वरवाद मांडत त्यानं कधी माझं तेच खरं असं मांडलं नाही. हा हिंदू धर्म म्हणूनच ग्रेट असतो. मी तुम्हाला माऊलींचं उदाहरण देतो, लक्षात घ्या. माऊलींनी सगळ्या ज्ञानाला मांडून झाल्यानंतर पसायदान मागितलं. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान आहे, ही ओळ सांगितली. आणि त्या पसायदानाच्या आरंभाला पहिलं मागणं काय मागितलं असेल तर ते म्हणजे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. खळ दुष्टांची दुष्टपणा संपवून जावो ही मागणी मागणं मागितलं. दुष्ट संपून जावो हे मागणं मागितलं नाही. दुष्टांचा दुष्टपणा संपविण्यासाठी माऊलींनी प्रयत्न केले. आपणही तेच प्रयत्न करायला हवे. आम्ही आमच्या मूळ शिकवणीला सोडून नाही वागणार आहोत. आता मी तुम्हाला त्यांना पैसे देणं म्हणजे दुष्टपणा संपवणं का याचं उत्तर देतोय. पैसे देणं म्हणजे दुष्टपणा संपवणं नाही. मागच्या अनेक वर्षापासून वक्फ बोर्डावर सदस्य नेमणं बंद आहे. सरकारी अधिकारी हे कामकाज पाहत आहेत आणि अशा वेळी एका दुसऱ्या नियमामुळं 4 रुपये द्यावे लागले असतील तर आमचं सरकार आमच्या विरोधात गेलं असा विचार करून सुडबुद्धीने विचार करू नका आणि हिंदुत्वाच्या लाईनपासून बाजूला हटू नका. कारण याच नरेटिव्हवर तुम्हाला आणायचं आहे, हिंदुत्वापासून दूर न्यायचं आहे. तुमचा ज्यांच्यावरती विश्वास आहे तो ढळला पाहिजे याची व्यवस्था करायची आहे. त्यामुळं हिंदुत्वावरचा विश्वास ढळू देऊ नका. हिंदू म्हणून एकसंध राहा एवढीच विनंती. नमस्कार.